नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर याच्या आधीच्या सिरीजमध्ये आपण जानेवारी दोन हजार तेवीसमधील सगळे जी के टुडे मराठीचे जे क्वेश्चन्स असतील ते आपण पूर्ण केलेले आहेत. तर आता आपल्याला फेब्रुवारी दोन हजार तेवीसमधील जे काही प्रश्न आहेत ते आपल्याला बघायचे आहेत. तर कंबाईन किंवा राज्यसेवेच्या परीक्षेला साधारणपणे एक जानेवारी दोन हजार तेवीसपासून तुम्हाला मार्च दोन हजार चोवीसच्या एंडिंगपर्यंतचे तरी current affairs क्लिअर करणं फार गरजेचं आहे. तर त्यासाठीच आपण ही सिरीज सुरू केलेली आहे. जर तुम्हाला सिरीजचे व्हिडिओ सगळे बघायचे असेल तर तुम्ही चॅनलला आपल्या नक्की सबस्क्राईब करून घ्या. फक्त सबस्क्राईबच्या बटनावर तुम्ही क्लिक करा, म्हणजे सगळ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन जे आहे ते तुम्हाला मिळून जाईल आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. तर आता सुरुवात करूया. तर बघा, पहिला प्रश्न काय आहे, कोणत्या विभागाने सचिवालय सुधारणा अहवाल प्रसिद्ध केला जो सरकारी कामकाजातील प्रगती दर्शवतो? यापैकी कुठल्या विभागाने सचिवालय सुधारणा अहवाल जो आहे हा प्रसिद्ध केला जो सरकारी कामकाजातील प्रगती दर्शवतो? तर याचं करेक्ट उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, प्रशासकीय सुधारणा आणि सार्वजनिक तक्रारी विभाग. या विभागानं सचिवालय सुधारणा अहवाल प्रसिद्ध केला जो सरकारी कामकाजातील प्रगती दर्शवतो. जानेवारी दोन हजार तेवीस साठी सचिवालय सुधारणा अहवालाची दुसरी आवृत्ती निर्णय घेणे आणि सार्वजनिक सेवा यासारख्या सरकारी कामकाजाच्या विविध क्षेत्रात महत्त्वपूर्ण प्रगती दर्शवते. प्रशासकीय सुधारणा आणि सार्वजनिक तक्रार विभागाने हा अहवाल प्रसिद्ध केलेला आहे. अहवालात स्वच्छता मोहीम, सरकारी निर्णय घेण्याची कार्यक्षमता, ई ऑफिसची अंमलबजावणी आणि सरकारच्या सर्वोत्तम पद्धती यासारख्या क्षेत्रांवरती लक्ष केंद्रित करण्यात आलेला आहे. तर निश्चितपणे हा प्रश्न तुम्ही लक्षामध्ये ठेवून घ्या. पुढचा प्रश्न बघा, Poverty Reduction and Growth Facility हा कोणत्या संस्थेचा विभाग आहे? तर याचं करेक्ट उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी. तर Poverty Reduction and Growth Facility हा आंतरराष्ट्रीय नाणेनिधी या संस्थेचा विभाग आहे. गरिबी निवारण आणि वाढ सुविधा हा आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचा एक विभाग आहे. गरिबी निवारण वाढ सुविधा म्हणजे Poverty Reduction and Growth Facility म्हणजे पी आर जी एफ हा आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचा एक विभाग आहे जो जगातील सर्वात गरीब देशांना आर्थिक सहाय्य प्रदान करतो. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये वर्धित संरचनात्मक समायोजन सुविधा पुनर्स्थित करण्यासाठी त्याची स्थापना करण्यात आलेली होती. I am एफने अलीकडेच जागतिक आर्थिक सुरक्षा जाळे आणि कर्ज निराकरणासह जागतिक आर्थिक आर्किटेक्चर मजबूत करण्यासाठी आंतरराष्ट्रीय समुदायाकडून तातडीची कारवाई करण्याची मागणी जी आहे ही केलेली आहे. तर निश्चितपणे हा प्रश्न तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न बघूया, कुंभ महोत्सवाचे यजमान असलेले त्रिबेनी कोणत्या राज्यात आहे? तर याचं करेक्ट उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पश्चिम बंगाल. तर कुंभ महोत्सवाचे यजमान असलेले त्रिबेनी जे आहे हे या पश्चिम बंगाल राज्यामध्ये आहे. त्रिबेनी कुंभ महोत्सव हा एक जुना सण आहे जो गंगा नदीच्या काठावर साजरा केला जातो. तथापि ते सातशे वर्षापूर्वी बंद केले गेले आणि केवळ दोन वर्षापूर्वी स्थानिकांनी त्याचं पुनरुज्जीवन जीवन जे आहे ते केलेलं आहे.
त्याची उत्पत्ती हजारो वर्षापूर्वीची आहे आणि मंगलकाव्य, वैष्णव साहित्य, शाक्त साहित्य आणि इतर बंगाली साहित्यकृतीमध्ये त्याचा उल्लेख आढळतो. यात कीर्तन, बाऊल, गोदियो नृत्य, श्रीखोल, पोतेर गान आणि चौनाच यासारख्या बंगाली पारंपरिक शैलींचा समावेश होतो. तर निश्चितपणे प्रश्न लक्षात ठेवा. तर कुंभ महोत्सवाचे यजमान त्रिवेणी जे आहे हे या पश्चिम बंगाल राज्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न बघा, दोन हजार चोवीस मध्ये Asia Pacific Conference of German Business चे यजमान कोणता देश आहे? तर याचं करेक्ट उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, भारत. तर दोन हजार चोवीस मध्ये Asia Pacific Conference of German Business यजमान जो देश आहे तो आहे Bharat. Asia Pacific Conference of German Business हा एक प्रमुख कार्यक्रम आहे जो युरोप आणि आशिया पॅसिफिक प्रदेशातील देशांमधील वैयक्तिक आणि आर्थिक संबंध मजबूत करण्यासाठी व्यासपीठ प्रदान करतो. दोन हजार चोवीस मध्ये भारत जर्मन व्यवसायांच्या आशिया पॅसिफिक परिषदेचे यजमानपद भूषवण्याची शक्यता आहे. जर्मनीचे कुलपती ओलाफ स्कोल्झ यांच्या भारत भेटीदरम्यान ही घोषणा जी आहे ही करण्यात आली. या भेटींमध्ये युक्रेनमधील युद्ध आणि ग्रीन हायड्रोजनमधील सहकार्य यावर मुख्यत्वे लक्ष केंद्रित करण्यात आलं होतं. तर निश्चितपणे हा प्रश्न लक्षात ठेवा. तर दोन हजार चोवीस मध्ये Asia Pacific Conference of German Business यजमान देश आहे भारत. पुढचा प्रश्न बघा, मूलभूत साक्षरता आणि अंकता निर्देशांक दोन हजार बावीस मध्ये कोणत्या राज्याने सर्वोच्च कामगिरी केली? तर याचं करेक्ट उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, पश्चिम बंगाल. तर मूलभूत साक्षरता आणि अंकता निर्देशांक दोन हजार बावीस मध्ये या पश्चिम बंगाल राज्याने सर्वोच्च कामगिरी जी आहे ती केलेली आहे. तर स्पर्धात्मकता संस्थेने मूलभूत साक्षरता आणि अंकता निर्देशांक दोन हजार बावीस ची दुसरी आवृत्ती प्रकाशित केली. हे दहा वर्षाखालील मुलांच्या साक्षरतेचे मोजमाप करते. शैक्षणिक पायाभूत सुविधा, शिक्षणात प्रवेश, मूलभूत आरोग्य, शिक्षणाचे परिणाम आणि शासन यासह पाच प्रमुख घटकांवर आधारित निर्देशांक राज्यांचे मोजमाप करतो. यात पश्चिम बंगालला सर्वोच्च कामगिरी करणारा आणि उत्तर प्रदेशला मोठ्या राज्यश्रेणींमध्ये सर्वात कमी स्थान जे आहे हे देण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही निश्चित लक्षात ठेवा. तर मूलभूत साक्षरता आणि अंकता निर्देशांक दोन हजार बावीस मध्ये पश्चिम बंगाल या राज्यानं सर्वोच्च कामगिरी जी आहे ती केलेली आहे. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या देशांच्या गुरांमध्ये मॅड काऊ डिसीजची पुष्टी झाली आहे? तर याचं करेक्ट उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, ब्राझील. तर ब्राझील देशांच्या गुरांमध्ये मॅड काऊ डिसीजची पुष्टी जी आहे हे झालेली आहे. तर मॅड काऊ डिसीज, ज्याला बोवाइन स्पॉन्जिफॉर्म एन्सेफॅलोपॅथी असंही म्हणतात, हा प्रौढ गुरांच्या मध्यवर्ती मज्जासंस्थेवर परिणाम करणारा एक घातक आणि प्रगतिशील रोग आहे. जगातील सर्वात मोठ्या गौमांस निर्यातदारापैकी एक असलेल्या ब्राझीलने मॅड काऊ आजाराच्या पुष्टी प्रकरणानंतर चीनमध्ये गोमांस निर्यात तात्पुरती स्थगित जी आहे ही केलेली आहे. तर निश्चितपणे प्रश्न तुम्ही लक्षात ठेवा. तर ब्राझील देशांच्या गुरांमध्ये मॅड काऊ डिसीजची पुष्टी जी आहे ही झालेली आहे.
पुढचा प्रश्न बघा, अलीकडेच दोन हजार चोवीस पर्यंत वाढवण्यात आलेल्या बावीसव्या कायदा आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर याचं करेक्ट उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, न्यायमूर्ती ऋतुराज अवस्थी. तर अलीकडेच दोन हजार चोवीस पर्यंत वाढवण्यात आलेल्या बावीसव्या कायदा आयोगाचे अध्यक्ष आहेत न्यायमूर्ती ऋतुराज अवस्थी. तर केंद्रीय मंत्रिमंडळाने बावीसव्या विधी आयोगाचा कार्यकाळ एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत वाढवण्यास मंजुरी दिली आहे. आयोगाचे अध्यक्ष कर्नाटक उच्च न्यायालयाचे माजी मुख्य न्यायाधीश ऋतुराज अवस्थी आहेत. कालबाह्य कायदे ओळखणे आणि ते रद्द करणे, विद्यमान कायद्यांचे पुनरावलोकन करणे आणि आवश्यक बदल प्रस्तावित करणे यासाठी हा आयोग जबाबदार आहे. हे केंद्रीय कायदे सुलभ करेल आणि विसंगती दूर करेल. समान नागरी संहिता लागू करणे आणि एकाच वेळी निवडणुका घेणे यासारख्या महत्त्वाच्या मुद्द्यांचाही आयोग जो आहे हा तपास करत आहे. तर निश्चितपणे प्रश्न लक्षात ठेवा, अलीकडेच दोन हजार चोवीस पर्यंत वाढवण्यात आलेल्या बावीसव्या कायदा आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर ते आहेत न्यायमूर्ती ऋतुराज अवस्थी. पुढचा प्रश्न बघा, आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस दोन हजार तेवीस केव्हा साजरा केला जातो? तर याचं करेक्ट उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, एकवीस फेब्रुवारी. तर आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस दोन हजार तेवीस हा एकवीस फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. एकवीस फेब्रुवारी हा आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिन म्हणून साजरा केला जातो. त्याचा उद्देश जगभरातील भाषिक आणि सांस्कृतिक विविधता आणि बहुभाषिकतेला प्रोत्साहन देणे आहे. हे पहिल्यांदा एकोणीसशे नव्याण्णव मध्ये युनेस्कोच्या जनरल कॉन्फरन्सद्वारे घोषित केले गेले आणि दोन हजार दोन मध्ये यू एन जी ए द्वारे औपचारिकपणे त्याला मान्यता दिली गेली. दोन हजार आठ हे वर्ष आंतरराष्ट्रीय भाषा वर्ष म्हणून चिन्हांकित केले गेलं. तर दोन हजार तेवीस ची जी थीम आहे ही आहे बहुभाषिक शिक्षण, शिक्षणात परिवर्तनाची गरज, अशा प्रकारची दोन हजार तेवीस ची थीम आहे. आणि याच्या आधी दोन हजार आठ ला आंतरराष्ट्रीय भाषा वर्ष सुद्धा साजरं केलं गेलेलं होतं. ठीक आहे, तर निश्चितपणे हा दिवसावरचा प्रश्न आहे. तर आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस दोन हजार तेवीस केव्हा साजरा केला जातो? तर तो एकवीस फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा, अल्ट्रासॅट ही कोणत्या देशाची पहिली दुर्बीण मोहीम आहे? तर याचं करेक्ट उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, इस्रायल. तर अल्ट्रासॅट ही इस्रायल या देशाची पहिली दुर्बीण मोहीम आहे. तर अल्ट्रासॅट इस्रायलची पहिली दुर्बीण मोहीम नासा आणि इस्रायल स्पेस एजन्सी यांच्यातील भागीदारीद्वारे दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीला भूस्थिर कक्षेत प्रक्षेपित केली जाणार आहे. अल्ट्राव्हायोलेट वेधशाळा, सुपरनोवा आणि न्यूट्रॉन ताऱ्यांचे विलिनीकरण यासारख्या अल्प मुदतीच्या अवकाशातील घटनांचे निरीक्षण करण्यावरती लक्ष केंद्रित करेल. अशा स्रोतांकडून अतिनील प्रकाश द्रुतपणे कॅप्चर करण्यासाठी त्याच्या विस्तृत दृश्याचा वापर देखील करणार आहे. ठीक आहे, तर निश्चितपणे हे तुम्ही लक्षात ठेवा. तर अल्ट्रासॅट ही आहे ही इस्रायल या देशाची पहिली दुर्बीण मोहीम आहे, लक्षामध्ये ठेवून घ्या. ओके, पुढचा प्रश्न बघूया.
भ्रष्ट प्रथा या शब्दाची व्याख्या भारतात कोणत्या कायद्यात आहे? तर याचं करेक्ट उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, लोकप्रतिनिधी कायदा. तर भ्रष्ट भ्रष्ट प्रथा या शब्दाची व्याख्या भारतात लोकप्रतिनिधी कायद्यामध्ये आहे. तर लोकप्रतिनिधी कायदा एकोणीसशे एका एक्कावन्नच्या कलम एकशे तेवीस द्वारे भ्रष्ट प्रथा संबंधी समस्या हाताळल्या जातात. अलीकडे सर्वोच्च न्यायालयानं असं निरीक्षण नोंदवलेलं आहे की भारतातील कोणत्याही व्यक्तीने उमेदवाराच्या शैक्षणिक पात्रतेवर आधारित मतदान केलेलं नाही, त्यामुळे निवडणूक उमेदवाराच्या शैक्षणिक पात्रतेबाबतची खोटी माहिती ही भ्रष्ट प्रथा म्हणून मानता येणार नाही, असं सर्वोच्च न्यायालयाने एक निरीक्षण जे आहे हे नोंदवलेलं आहे. तर भ्रष्ट प्रथा या शब्दाची व्याख्या भारतात कुठल्या कायद्यामध्ये आहे? तर ती आहे लोकप्रतिनिधी या कायद्यामध्ये. ओके, तर अशा स्वरूपाचे हे पहिले दहा प्रश्न आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्कीच व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनल आपलं सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.